OPD सुरू झालेल्या आरोग्य मंदिरांची पाहणी केली असता ती बंद असल्याची बाब आमदार संजय केळकर यांना ठाणे पूर्वमध्ये आढळून आली. तर आज कोलशेत येथे केलेल्या पाहणीत अवघ्या 100 मीटरमध्ये दोन आरोग्य केंद्र आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणेतच नियोजनाचा अभाव असल्याचं स्पष्ट झालंय. ठाणे महापालिकेनं दिलेल्या यादीनुसार आमदार संजय केळकर यांनी ठाण्यात आरोग्य मंदिरांची पाहणी सुरू केली आहे. या पाहणी दौऱ्यात ठाणे पूर्वेत धोबीघाट, मिडबंदर रोड आणि बाराबंगला भागामध्ये असलेले आरोग्य मंदिर बंद असल्याचं आढळून आलंय. आमदार संजय केळकर यांनी कोलशेत वरचागाव येथील आरोग्य मंदिराची पाहणी केली. यावेळेला हे आरोग्य मंदिर देखील बंद असल्याचं आढळून आलं. विशेष म्हणजे या आरोग्य मंदिरापासून 100 मीटर अंतरावर आधीच एक आरोग्य केंद्र सुरू आहे. एवढ्याजवळ एकाच ठिकाणी दोन आरोग्य केंद्र म्हणजे पालिकेच्या आरोग्य यंत्रणेत नियोजन नसल्याचं स्पष्ट होत आहे. याबाबत केळकर यांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळेला केळकर यांच्यासोबत युवा मोर्चाचे सूरज दळवे, मेघनाथ घरत उपस्थित होते. पालिका अधिकाऱ्यांनी माझ्याकडे जी यादी दिली आहे त्यामध्ये कोलशेतमधील हे आरोग्य मंदिर OPD बेसिसवर सुरू करण्यात आल्याचं दाखवलं आहे. प्रत्यक्षात हे आरोग्य मंदिर बंद असल्यानं पालिकेनं खोटी माहिती दिली आहे. त्यामुळे ही लोकप्रतिनिधींचीच नाही तर करदात्या ठाणेकरांचीही घोर फसवणूक असल्याची टीका केळकर यांनी केली आहे.